झाला. वपुंनी 60पेक्षा जास्त पुस्तकांचे लिखाण केलं. त्यातील पार्टनर, वपुर्झा, ही वाट एकटीची त्यांचे कथानक त्यांनी स्वतः केलं. या कथानकाला प्रेक्षकांनी भरपूर दाद दिली आणि ऑडिओ कॅसेट्समधून घराघरात पोचणारे वपु पहिले लेखक ठरले. पेशाने वास्तुविशारद म्हणजे आर्किटेक्ट असणारे वपु इमारतीच्या आराखड्यांचे रेखन करण्यापेक्षा लेखन करू लागले आणि मराठी साहित्याला एक थोर साहित्यिक लाभला. वपुंचं लिखाण चौफेर होतं. कथा, ललित, नाटक, वैचारिक, चरित्र, आत्मचरित्र असे सर्व लेखन प्रकार त्यांनी हाताळले. त्यांच्या लेखनातली विशेष बाब म्हणजे कथा संपताना कथेत अचानक येणारा ट्विस्ट. त्यांच्या कथा जिवंत माणसाच्या, नातेसंबंधांच्या, स्वैरवेड्या मनाने विविध कांगोरे अधोरेखित करणाऱ्या असत.